भावा बहिणींनो, भक्कम उष्णता आहे, हवाच लागत नाही. एवढी उंच पराठी आहे ना, चालू आहे आमचा कापूस येसणं. आणि इथं हां घाम कसा आला पहा सुमित्राले.
असा घाम काढून टाका लागत आहे. हा.
ते सुमित्रा आली पाणी पिऊन, मी पहिलं आलो पाणी पिऊन. खराब कंडिशन आहे भावांनो. याचा तार आहे आमचा आहे बा, करंट लावून आहे, बंद करून आहे करंट. यस्ता होता कापूस आपण यस्तो आता भावांनो. आता म्हणजे
तिकडं आभार गरजतच आहे.
ढगळी वातावरण आहे, जास्त जमते हो सुमित्रा का.
हो ना, तिकडं आभार दणदण करत आहे, कारण तर आभाळ होऊन आहे ना.
फवारणी करायला निघलो होतो भावांनो, पंप घरी नेऊन ठेवून दिलं. फुकट जाते म्हटलं आपली म्हटलं फवारणी. पहिलंच गेल्या म्हटलं लई फवारणी आपल्या फुकट नेऊन ठेवून दिलं आणि कापूस येतायला आलो सुमित्रासोबत. खराब गोष्ट.
तर काही डोक्याला बांधलंच नाही आज, कारण तर घामच खूप येत आहे तर रे.
तुला आणलं नाही डोक्याचा?
कारण तर बांधलंच नाही आणलं, पण गरमी खूप करत आहे,
<laughs> आणलंच नाही सुमित्रा डोक्याचं. मग मी
गरमी करत आहे ना.
तुला चल घाम येतात काय बांधते आता तू? तुला हे देऊ का?
नाही नाही बांधतच नाही तुझे घाम नाही बांधत नाही, घामाने कणपटलं तपनानं.
तुला हे देतो मी, डो हे टोपी बांधतो. बांधत नाही काऊन?
नाही बांधत, हवा नाही लागत ना.
काल बांधलं ना?
काल एवढे ठिगरे नव्हते येऊन आभाळाचे.
नाही बांधल्यामुळे तुला जा जास्त घाम येत आहे.
नाही, गरमीच आहे.
हो हा, आता मी हे बांधलं तर मला चांगलं वाटून राहिलं. हां, आता टोपी घातली तरी मध्ये झोंबे. हां, आणि हे बांधलं तर हे फडकं तर बरं वाटतं आहे मला.
नाही नाही बांधलं तरी काही होत नाही.
पुन्हा झोमते नाही बांधलं तर. डोक्याला कमी झोमते का? हां, कडचं कडचं डोकसं आलं तू इस्तेवानी आलं भावा ना हे डोकसं सुमित्राचं कडचं कडचं आणलंच नाही सुमित्रानं, भरून गेली. आता म्हणते नाही मला काय होत नाही म्हणते. अशी भानगड आहे आता.
आम्हाला हे आता
हां, मग रोज बांधेन तो लाल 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 फडकं आणलं नाही.
हो गडबड झाली ना घरी, त्याच्याने फुलून गेली. तर आता जाऊ दे बा म्हणलं, आता काही बांधत नाही म्हणलं. पहिल्याच्या बाया
आता पाय मी काढतो. हां, आता मी काढतो. ते का मी जमते का? हा, कसं झोमायला लागलं आणि तो म्हणते बांधत नाही म्हणते. मी मग पहिलं जाऊन पाणी पिलं. हां, जास्त इलेच पाणी ताण लागतेच काहून बांधलं नाही डोक्याला म्हणून. आता मला कमी ताण लागत आहे म्हणून तू आता हे फडकी आहे, मी आता हे का न ते बांध.
आता पहिल्याच्या बाया असे कपडे आपल्याच साडीचं धरून बांधे, पण आता मग आम्हाला बांधता येत नाही ना आजकाल पोरी यायले, असं धरून बांधे.
असं आहे आता भावांनो. पहा आता मला कसं झोमायला लागलं. आता पहा, आता पहा म्हणजे पायता पायता मला घाम यायला लागला. पाय आता सोलल्याबरोबर अशी कंडिशन आहे आता.
आमची आज्या आजी गिन अशी बांधे, अशी धरे अशी बांधे. आता आम्हाला बांधता येत नाही. ह्या टेरिकाटच्या साड्या काही राहत नाही, त्याची लुगडे राही ना लुगडे.
सुती पाहिजे सुती. भावानं आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला हाईप करा. पाच जावा आमच्या गावा.